आर्थिक स्थिती गंभीर आहे, कोलमडलेली आहे. लायसन्सेसच्या माध्यमातून लोकांना दारुडे करण्याचा योजना आखलेली आहे. सगळं चालू आहे, चालू आहे झिंगाट सरकार. की त्याचे कार्यकर्ते थोडेसे पुढे आले नसते तर त्याची विकेटच होती. विक
वरती झालेला हल्ला हा कशा पद्धतीने तुम्ही बघताय? कारण की सातत्यानं Pravin Gaikwad यांच्यावरती पाळत ठेवली जात होती.
असं आहे की सातत्याने सा-, सहा महिने त्यांच्यावर पाळत ठेवली गेली. माझा प्रश्न एवढा आहे, हा माणूस येणार आहे तर पोलीस काय झोपले होते काय? तुम्ही दिसतं कसा हल्ला केलाय? मला जर वाटतं की त्याचे कार्यकर्ते थोडेसे पुढे आले नसते तर त्याची विकेटच होती, विकेट. आणि कोण कोण मारतंय, काय त्यांचा विचारांशी संबंध? हा विचारांची लढाई आहे ना. हे अर्बन नाझी आहेत, अर्बन नाझी. नाझी कशातनं जन्माला येतात? तर लोकांवरती पकड निर्माण करण्यासाठी दंगल करायची. आणि शहरीकरणाचा मुख्य हत्यार, शहरीकरणाचं राजकारण ताब्यात घेण्याचा मुख्य हत्यार हा दंगल असतं. दंगलीच्या माध्यमातून समाजात भय तयार करायचं आणि भयाच्या माध्यमातून राज्यव्यवस्था, हे जे हिटलरनी केलं होतं तेच आपल्या देशामध्ये सुरू झालंय. महाराष्ट्रात तर आता उघडपणाने दिसायला लागले.
कार्यकर्ता भाजपचा आहे, कार्यकर्ता भाजपचा आहे.
अहो, झुंडशाही म्हणजेच फॅसिझम, धर्म आधारित राजकारण म्हणजेच फॅसिझम. का आता हे लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट ज्याला तुम्ही म्हणता, हे राईट एक्स्ट्रीमिस्ट नाही आहेत. कसले लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट आहे? लेफ्ट एक्स्ट्रीमिस्ट करता, हे राईट एक्स्ट्रीमिस्ट आहेत. हा अर्बन नाझी, हे अर्बन नक्सल सोडा.